चला, आज आपण होळी स्पेशल काय बनवूया? शिंगोल्या. तर हे बघा, आज मी होळीसाठी शिंगोल्या बनवते आहे. या शिंगोल्या म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला? आम्ही आगरी लोका शिंगोल्या बोलतो आणि ह्याचं नाव आहे करंजा. आणि या कसल्या आहेत? स्पेशल करंजा आहेत, स्पेशल करंजा आहेत. तर गाईज, तुम्ही रेसिपी शेवटपर्यंत जर बघत राहिलात ना, तर तुम्हाला माहिती पडेल की स्पेशल करंजा का आहेत, कशा आहेत. तर हे बघा, ह्या रेडी झालेल्या आहेत. आणि ते पण ह्याचं साहित्य ह्याला काय काय जे वापरले ते तुम्ही बघत राहा, तर तुम्हाला माहिती पडेल मी काय काय टाकलेलं आहे ते. तर हा बघा मावा. मावा मी पहिला मस्त भाजून घेते. ह्याला पूर्ण असं सुक्का नाही मी करणार आहे, कारण त्याचा माव्याचा थोडा ओलसरपणा राहिला पाहिजे आणि तो करंजीत आपल्याला ओलसरपणा खाताना जाणवला पाहिजे, तर माहिती पडेल की अरे हो, याच्यात आपण मावा टाकलेला आहे. तर ती खायलासुद्धा एवढी छान लागेल ना, मस्त लागेल. तर हे आहे होळी स्पेशल मावा, त्याला आम्ही शिंगोल्या म्हणतो. तर या शिंगोल्या होळीसाठी बनवलेल्या आहेत. तर गाईज, मी हे आजच बनवल्यात आणि ही रेसिपी मी आजच टाकणार आहे. थोडी लेट होणार आहे, तर तुम्ही ही रेसिपी बघत राहा. लेट टाकेल मी, 6च्या अगोदर मी ही रेसिपी टाकणारच आहे. तर ही रेसिपी तुम्ही बघत राहा. खूप छान झालेल्या आहेत. मी अगोदर झाल्या ना तेव्हा मी पहिला देवाला ठेवल्या. पहिला मान देवाचा, तर मी पहिल्या देवाला ठेवल्यात. आणि आता हा बघा मावा खूप छान असा भाजून घेते. तूप टाकलं मी पहिलं, तुपामध्ये हा मावा मस्त भाजून घेते. आणि मावा भाजल्यानंतर अजून दुसरं घेतलेलं आहे, हे बघा तीळ घेतलेले आहेत. थोडे तीळ टाकते, तीळसुद्धा मी भाजून घेते. तीळ पण टाकले ना मैत्रिणीनं तर खूप छान लागते. ते क्रंचीपणा ना तोंडात येणार ना, तर असं म्हणजे खायला खूप छान लागेल करंजी ही. तर तीळसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. गॅस कमी ठेवायचा हो, बारीक. आणि हे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते सुद्धा मी तव्यावर भाजून घेणार आहे. आणि हा आहे सुका खोबरा. सुका खोबरा मी भाजलेला आहे अगोदर, भाजून बाजूला ठेवलेला आहे. तर हा बघा, आता ह्याच्यात मी सगळं मिक्स करणार आहे. हे बघा, याची पावडर बनवली, काजू आणि बदाम ह्याची मी पावडर बनवली, सुक्या खोबऱ्यामध्ये टाकली. ते आता मस्त सगळं ना मिक्स करून घ्यायचं. तर हे मध्ये गाणं लागलेलं, मग थोडा मी डान्स केला <laughs> मैत्रिणीनं, थोडासा डान्स केला, स्टेप थोडीशी मारली मी. गाणं चालू होतं मग मी थोडीशी स्टेप मारली. तर हे बघा, आता पुढची रेसिपी हे आहे पिट्टी साखर. तर पिट्टी साखरसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्या, तुम्हाला किती गोड पाहिजे वगैरे.
बघा, आता हे सारण मी सगळं याच्यामध्ये मिक्स केलं, पिठी साखर वगैरे टाकली. चांगलं हाताने ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर शेवट लास्टला मी मावा टाकलेला आहे. मग ते थोडा ओलसरपणा आला मावा. आता हे बघा कसं सुकं दिसते ना, मग ते मावा टाकल्यानंतर ना असं ओलसर ओलसर सारण होणार आहे. तर ते भरतानासुद्धा आपल्याला इझी जाणार आणि खायलासुद्धा ते ओलापणा ना आपल्या खाताना आपल्या तोंडामध्ये ओलापणा ना छान म्हणजे जाणवेल की हां बाबा आपण माव्याच्या करंज्या खातोय. तर बघा आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. हे सगळं मिक्स झालं ना की मस्त ते सारणाला आपल्या ओलसरपणा येणार आहे. बघा, ते सगळं मी मिक्स करून घेते. आणि हे काय आम्ही रोज रोज नाही बनवत, असं काही सण असेल तर. खरा आज मान आहे आपल्या पुरणपोळीचा, पण पुरणपोळी आपण नेहमीच म्हणजे बनवून खातो. तर म्हटलं चला आज वेगळं माव्याच्या आपण करंज्या बनवूया. तर मी म्हणून आज माव्याच्या करंज्या बनवलेल्या. आता ही वेलची पूड टाकते त्याच्यामध्ये. आणि हे कशी मी बनवूनच ठेवते, कारण आमच्याकडे गोडधोड काही ना काही होतच असतं, त्यामुळे ही मी वेलची पूड बनवून ठेवते. तर हे बघा, अर्धा चमचा, छोटा चमचा घेतला. हे बघा, अर्धा चमचा मी वेलची पूड टाकली. तर वेलची पूडनी ना पण मैत्रिणींना खूप अशी म्हणजे छान टेस्ट येते, चव छान येते आपल्या करंजीला, छान लागते. तर हे बघा, सगळं सारण आता मी मिक्स करून घेते. बघा, आता सारणार आपल्या कसा ओलसरपणा येतोय तो बघा, आहे की नाही. मी याच्यात रवा नाही वापरलेला, कारण रवा वापरला असता ना तर एकदम ते सारण ना आपलं सडसडीत झालं असतं. आता हा मी मैदा घेतला आहे, मैद्यात थोडा मीठ टाकला आणि गाईचं तूप आहे ते टाकणार आहे. 1-2 चमचे मी गाईचं तूप टाकते आणि हे आपण पीठ मळून एक थोडं पकडा अर्धा तास बाजूला ठेवून देऊया. बघा, हे मी 2 चमचे गाईचं तूप टाकलेलं आहे आणि हे सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं आणि आपण डो करायचा, पीठ मळून घ्यायचं आणि तो डो बनवायचा, त्याच्यावर झाकण द्यायचं, झाकून ठेवायचा आणि थोडं एक अर्धा तास आपण बाजूला ठेवून देऊया. असं चांगलं ते मिक्स करून घ्यायचं. आपलं मीठ जे टाकलेलं आहे ना थोडंसं आणि आपण गाईचं तूप टाकलेलं आहे ते सगळं असं ह्याला चांगलं मिक्स. हे बघा, आता हे कोण भरते सांगा बघू. मी लाटून दिलेले आहेत. आता हे सारण कोण भरते तुम्ही ओळखा पाहू. माझा हात दिसतो का तुम्हाला? नाही, हा हात माझा नाही आहे. तर बघा, हे सारण भरते माझी मुलगी.
तिने हे सारण भरून दिलेलं आणि ते जे ते मोडते ना ते सुद्धा तीच मोडते, कारण ते मोडता मला येत नाही. खरं सांगते मैत्रिणींनो मी तुम्हाला, ते तसं जे मोडतात ना ते मोड, आता ती मोडेल बघा, ते मला मोडता येत नाही म्हणून तिची गरज घ्यावी लागते मला. तिला मस्का लावावा लागतो, बाय मोडून दे. बघा ती कशी मोडते, हे असं मला मोडता येत नाही. मग तिने सगळ्या मला हे अशा मोडून दिल्या, भरल्यासुद्धा तिनेच, मी फक्त लाटून दिल्या. मग आता तिने केल्यात बोलल्यावर गाईच मैत्रिणींनो करंजीला टेस्ट येणारच ना. बघा किती मस्त टेस्ट येणार. बघा छान केली का नाही, मस्त मोडलं का नाही, हे असं मला मोडता येत नाही. बघा खूप छान हे केले तिने.